42 वर्ष सातत्यानं गिरणी कामगारांनी आपल्या आंदोलनासाठी भागीदारी करून मुंबईतलं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केला. पण आजपर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी अनेक वेळा आम्हाला वेगवेगळे आश्वासन दिले गेले. एकदा त्यांनी सांगितलं, मुंबईच्या बाहेर गेलेल्या सर्व गिरणी कामगारांना आम्ही मुंबईमध्ये आणू. आम्हाला विश्वास वाटला की माननीय एकनाथजी शिंदे साहेब खरोखर महाराष्ट्रातले मराठी आज मुख्यमंत्री आहेत आणि ते आम्हाला मुंबईत पुन्हा आणू शकतील. पण दुसऱ्या खेपेला एक स्टेटमेंट त्यांनी असं काढलं की आम्ही 58 रद्द करू आणि मुंबईतल्या जमिनी आम्ही गिरणी कामगारांसाठी देऊ. तोही मुद्दा बाजूला ठेवला आणि 1 मे रोजी संयुक्त हुतात्मा स्मारकच्या या ठिकाणी अभिवादन करताना त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी जमिनी आहेत त्या त्या ठिकाणी गिरणी कामगारांचं आम्ही पुनर्वसन करू. एकनाथजी शिंदे साहेब, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहात आणि आज छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्या वेळेला शब्द देतात ते शब्द पाळण्याची ही परंपरा ही मराठी माणसाच्या रक्तामध्ये विणलेली आहे. आणि आपण जे असे वेळोवेळी शब्द बदलून सतत गिरणी कामगारांना फसवण्याचं जर काम तुम्ही करत असाल तर हा इनडायरेक्टली तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अपमान करत आहात. भारताचे आमचे शिल्पकार आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आम्हाला दिलेले अधिकार आहेत की जे आम्हाला अधिकार घेण्यासाठी शिका आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा. 9 ऑगस्ट क्रांती दिन दिवशी गिरणगाव हे आमचं हक्काचं, आमच्या अस्तित्वाचं, आमच्या स्वाभिमानाचं गिरणगाव. या गिरणगावामध्ये आज आम्ही 9 ऑगस्ट क्रांती दिन दिवशी आम्ही उपोषण आंदोलन जाहीर केलं. त्याला सुद्धा आम्हाला परवानगी देताना ज्या पद्धतीने क्रूरतेची वागणूक दिली ही महाराष्ट्र सरकारला शोभणारी नाही. आज आमचं आंदोलन त्या ठिकाणी थांबवायला भाग पाडलं, पण पुन्हा आम्ही या ठिकाणी संविधान पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे आणि यासाठी आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन आज आयोजित केलेलं आहे की 24 तासामध्ये तुम्ही काहीतरी आम्हाला या गोष्टीवरती चर्चा कराल, आमच्याशी काहीतरी बोलाल. पण आता या ठिकाणी नंतर आम्हाला या ठिकाणी उपोषणाच्या संदर्भात आम्हाला निर्णय घ्यावे लागतील आणि म्हणून आम्ही या पुढच्या टप्प्यामध्ये कदाचित आम्हाला 24 तासामध्ये जर काही आम्हाला सहकार्य या सरकारकडे नाही झालं तर आम्ही या ठिकाणी उपोषणाचा नारा देणार आहोत. महाराष्ट्रातील तमाम गिरणी कामगारांना आम्ही आवाहन करीत आहोत या ठिकाणून, अहो आता बस झालं, किती दिवस आम्ही 42 वर्ष संघर्ष करतो आहोत, आता हीच वेळ आहे आम्हाला निर्णयाकडे लढाई घेण्याची. आज 2 ते 3 महिने राहिलेले आहेत इलेक्शनला. एकनाथजी शिंदे बदलतील, दुसरे मुख्यमंत्री येतील, पण आपला प्रश्न पुन्हा तसाच रंगीत राहील. म्हणून या ठिकाणी आपल्याला आव्हान द्यावं लागेल सरकारला की याच्या की मोठ्या संख्येने गिरणी कामगारांनी या ठिकाणी यावं आणि हा आपला लढा, आपल्या अस्तित्वाचा लढा, मुंबईतल्या अस्तित्वाचा लढा हा तीव्र करण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या ताकदीने या ठिकाणी यावं असं मी या ठिकाणी संयुक्त महाराष्ट्र मुंबई चळवळीच्या समन्वय समितीच्या वतीने आपण तुम्हाला आवाहन करीत आहे. आज या ठिकाणी आम्ही सकाळपासून बसलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला छत टाकायला अजूनही परमिशन दिलेली नाही. अजूनही आम्ही उन्हातान्हामध्ये बसलेलो आहोत, पण असंच आम्ही कंटिन्यू या ठिकाणी आता आंदोलन चालू ठेवलेलं आहे आणि असंच आंदोलन जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरून हलणार नाही अशा पद्धतीचा निर्णय या ठिकाणी घेऊन आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्रातील तमाम गिरणी कामगारांना मी आवाहन करतोय की आपण या ठिकाणी आपल्या या आंदोलनासाठी तीव्र ताकद देण्यासाठी तन मन धनाने या ठिकाणी आपले सहभागी करावं आणि या आंदोलनाची तीव्रता वाढवावी आणि सरकारला आपले अधिकार घेण्यास भाग पाडावं, एवढं मी या ठिकाणी आवाहन करून या ठिकाणी थांबतो.